आणि त्या प्रयत्नाला यश आणायसाठी सगळ्यांनी जर हातभार लावला ना मुलांना, मुलं जर कष्ट करत असले, परिस्थिती त्यांना सुधारायची आहे, तर आईवडिलांनी पुरेपूर त्यांना साथ द्यावा. मला एवढं कळतं. जर आपण शिकलेलं नाही आणि मुलं शिकलेले असली, मुलं जर काय काम करत असली, तर त्यांना हातभार कसा लावायचा? तर ते आता त्यांच्या ड्युटीवर जाऊन आपण मदत नाही करू शकत, पण जेवढं होईल तेवढं त्यांना घरात आल्यानंतर वेळच्या वेळेला खाणं पिणं केलं, वेळच्या वेळेला त्याला अंगात ताकद राहिली पाहिजे. तर ताजं जेवढं होईल तेवढं चटणी भाकरी असू द्या, ताजं जेवण द्या, कपडे साफसुथरे धुवून धावून ठेवा, ते जे जे न्यायच्या बेगा असतात त्या मुलाच्या मुलीच्या त्या व्यवस्थित जिथल्या तिथं चकाचक करून जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवल्या आणि त्यांचं सगळं जिथल्या तिथं करून दिलं ना, तर ते आपल्या लवकर निरोगी पण राहतील आणि निरोगी राहून ते आपल्याला मदत पण करतील आणि आपण पण त्यांना मदत करून सगळ्यांचा हातभार लागला तर आपली आपली घरातली घरची परिस्थिती सुधारायला लवकरात लवकर मदत होईल. आणि लवकरात लवकर मदत झाली ना तर मला असं वाईट वाटतं, गरिबांना बघितलं ना मला पोटात म्हणजे कालवतं लई, मला लई वाईट वाटायला लागतं, मला असं डोळ्यात पाणी येतं बघितलं की. कसं वाटतं की थोडं बहुत आपल्यासारखं सगळ्यांनी असावं. कसं लई म्हणजे लई वाईट वाटतं असं बघते ना मी रस्त्याने जाताना गरिबांची लेकरं, त्यांना कपडे पण नसतात, त्यांना खायला अन्न नसतंय, भाड्यानं घर असतंय, तर इतकं वाईट वाटतं ना मला. पण आपण काही करू शकत नाही. कसं आहे, आपल्याला होतंय तेवढं आपण करू शकतो, पण ती पण थोडी बहुत ताकद आली पाहिजे, मग आपण करायला प्रयत्न करतोय आणि करणारच. माझ्या संग होईल ते मी करत राहणार, जे काय होईल ते, पान नाही पानाचं देठ. पण सगळ्यांनी जर परिस्थिती चांगली करायची म्हणलं ना, सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. जेवढ्या आपल्या गरीब आहेत ना लोक, तेवढ्या लोकांनी परिस्थितीला सुधारायचा प्रयत्न केला पाहिजे. कसं मोठ्यांना बघून चैनी करायला शिकू नका, मोठ्यांना बघून गाड्या घ्याय बघू नका, मोठ्यांना बघून बंगलं अपार्टमेंट घ्यायला बघू नका. त्यांना बघून छोटीशी जागा घ्या, पहिलं घर बांधा, घर बांधल्यानंतर मग एखादी गाडी घ्या, मग आणि थोडंसं पैसे साठवून काय लग्नाचं आपल्या ज्या अडचणी असतात त्या दूर करा, या आपल्या आईवडिलांना काय थोडं बहुत आईवडिला आईसाठी एखादा दागिना करा, स्वतःसाठी थोडं दोन रुपये ठेवा, घरच्यासाठी थोडं दुप रुपये साठवून ठेवा. आणि त्यातनं जर ताकद आली तर एखादी शे थोडीशी शेती घ्या. असं प्रयत्न करत राहावा, तर त्या प्रयत्नाला यश येतच येतं. मी असंच करत आले. मला कसं आहे माहिती आहे का, माझ्या घरच्यांनी सपोर्ट केलेला आहे भरपूर, माझ्या माहेरच्यांनी बी सपोर्ट केलेला आहे. मी त्यांच्या सपोर्टला मी सात जलम विसरू नाही शकत. म्हणजे त्यांनी मला जी मदत केली ना, मी सात जलम विसरू नाही शकत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला जसं आपल्या आईवडिलांनी थोडं बहुत हातभार लावून वर आणलंय आणि आपल्या लेकरांनी पण आपल्याला साथ दिल्यामुळं आणि जरा आपण थोडंसं परिस्थितीला सुधारायला आपल्या मदत झाल्या, तर असंच सगळ्यांच्या घरी असावं, सगळ्यांची परिस्थिती सुधारावी असं मला पण वाटत असतंय. म्हणून मला ना रस्त्यानं चाललं एखादं तर लई वाईट वाटतं, पोटात कालवून येतं आणि असं वाईट म्हणजे असं डोळ्यातनं पाणी यायला लागतं. तर मी सारखं म्हणजे मग पोरांना म्हणत असते, बघा अरे कसं जरा जरा एखादी भाजीला नावं ठेवलं या एखादी भाजी अशीच केल्या तशीच केल्या म्हणून ना मला वाईट वाटायला लागतं की अरे आपल्याला आपण लई धन्यवाद केला पाहिजे देवाला. आपण कणाकणाचा ओ पत्र्यावर टाका, तिथं ठेवू नका, पत्र्यावर वाळेल लवकर, तिथं पाण्यानं आणि वल्ल राहणार. तर काका आहे बघा शेवरी, आता आज जमू नका, ते उद्या आपल्याला करता येतंय, मी करू लागेल उद्या. माझा हात दुखायला लागला म्हणून थोडं बसल्या आणि आपल्या गाय लोकांना दोन गोष्टी बोलत्या. एवढं म्हणजे वाईट वाटतं ना की असं परिस्थिती गरिबांची सुधरावं, चांगलं व्हावं, त्यांचं भलं व्हावं पहिलं. जसं आपलं हळूहळू होत गेले तसं सगळ्यांना चांगलं देवाने सुखी ठेवावं, समाधानी ठेवावं. आणि ती समाधान आल्यावर, सुख आल्यावर आपल्या खालची जी परिस्थिती आहे ती विसरायची नाही कधी. आपण काय काय करून कुठवर आलोय ती विसरायचं नाही कधी. चैनी करायला लागायचं नाही, कोणाचं ऐकून बिघडायचं नाही. जसं चाललंय समाधानाने जगतोय तसं जगत राहायचं, काय कमी पडणार नाही आपल्याला. तर असं परिस्थिती सुधारायला सगळ्यांनी मदत एकमेकाची करा आणि परिस्थिती सुधारायला मदत होणार. आणि देवाचा आशीर्वाद चांगल्या गोष्टीला आणि चांगल्या माणसाला कधीच देव आपल्याला नाराज करत नाही. आपल्या पाठीशी हमेशा राहणार देव, गरीब माणसांच्या, मध्यमवर्गीय माणसांच्या. श्रीमंत माणसांना कोण नावं नाही ठेवत, फक्त श्रीमंत माणसांनी पण बुजून खाल्लं पाहिजे. कशी श्रीमंती पण कधी कसं असतं, लक्ष्मी देऊन पण बघते आणि घेऊन पण बघते. तर लक्ष्मीला लय भुजून खायला लागतं, लगेच उतू मातू करून चालत नाही, त्याला लय भुजून खायला लागतं. मी आमच्या पोरांना सायकल नव्हती, तर तुम्हाला सांगते सायकल पण दिदी आमची सातवीला गेल्यानंतर तिला सायकल घेतली क्लास लावल्यावर, सातवी आठवीला गेल्यावर. तर सांगते तुम्हाला सायकल पण मी नवी नाही घेतली, नवी घ्यायला माझ्याशी पैसे नव्हतं. आणि मला तिघांचा खर्च, तिघांची शाळा, तिघांचं कॉलेज, क्लास हे सगळं करण्यात ना मला माझ्याशी एवढा पैसा नव्हता. जी काही माझी आई मला खर्चायला द्यायची ना ती मी पोरांच्या शाळेला लावायची. आणि साड्या पण मी आई आमची दोन द्यायची साड्या, तर मी साड्या ते दोन लगेच वापरायचे नाही, एक राखीला ठेवायचं, एक दिवाळीला ठेवायचं, असं करायचं. असं मला वाटलं नाही पाहिजे, म्हणजे मला असं वाटायचं. तर काकांचा जर बोनस आला थोडा बहुत बी येईल ती काकाला सात हजार सात सातशे रुपये, दोन हजार रुपये, त्यानंतर तीन हजार रुपये, चार हजार रुपये, पाच हजार रुपये असं वाढत गेला. आधी पाचशेपासनं काकांनी काम केलेलं आहे, दीडशेपासनं आहे ना हो, हां पाच रुपयेपासनं.
तर पाच रुपये रोज काकाला काम म्हणजे पगार होता बालाजी मिलमध्ये. तर पाच रुपयेपासून काम केलेलं आहे. आमच्या सासूबाईंनी बी ते चांगल्या म्हणजे तेवढ्यातनं त्यांनी बसवलं. नंतर मी आल्यानंतर मी पण काटकसरीनं मला होईल तेवढं मी करत गेली आणि भुजून खात गेलो. त्यामुळं आज हेच थोडंसं सुख आलं आहे. त्या सुखाला आम्ही एवढं म्हणजे भुजून खाणार आहे की आम्ही क्षण ह्या आपल्या धरती मातेचं आणि आपल्या ह्या कणकणचं आपण एवढा धन्यवाद केला पाहिजे की कधी विसरलं नाही पाहिजे. तर आपल्याला जाणीव राहील आणि आपण कधी वाईट वळणाला लागणार नाही. मग मोठी बाई असू द्या, माणूस असू द्या, आपली लेकरं असू द्या, कधीच आपली वाईट वळणाला लागणार नाही. जी काय असेल ती चटणी भाकरी खाऊन शांत समाधानाने जगणार. तर तुम्हाला सांगते, जुनी सायकल घेतली होती दीदीला आणि ती सायकल तिचं कॉलेज होस तर पंधरा बारावीला गेली, सातवीला घेतली होती, बारावीला घेतली आणि बारावीपर्यंत बारावीपर्यंत जुनी सायकल वापरली. त्यानंतर अतुलला जुनी सायकल दिली आणि दीदीला नवी घेतली कॉलेजपर्यंत, पंधरावीपर्यंत. मग तिची पंधरावी होस तर अतुलनं जुनी सायकल चालवली. मग जुनी सायकल अतुल बारावीला गेला, मग अतुलला ती सायकल जुनी सायकल अजयला दिली अतुलची. नंतर अतुलला नवी घेतली. आणि अशा बारी बारीनं तीच सायकल तिघांना आळीपाळीनं वापरून त्यांची पंधरावी पंधरावी शाळा केलेली आहे. तुम्ही म्हणला ना की शाळा किती झाल्या पोरांची, तर सगळ्यांची दीदीची तुम्हाला सांगेल मी पुढच्या व्लॉगमध्ये आणि तिघांचे काय काय शिक्षण झालंय, पंधरावीच्या पुढं झालंय का नाही झालंय आणि कुठलं कुठलं त्यांचं झालंय, बी कॉम झालंय, एम कॉम झालंय, काय काय झालंय ते तुम्हाला नक्की सांगेल. माझी जेवढी ताकद होती त्या त्या सायन्स हे असं जे ते सगळेजण सायन्स घेत होते पहिलं, माझ्या मुलांच्या वेळेला का नाही सगळ्यांनी सायन्सला घातलं, पण मला सायन्सला घालायला माझी ताकद नव्हती. तर मी आणि पोरांच्या आपल्या शिक्षणाच्या ताकदीनं आणि माझ्या पैशाच्या ताकदीनं मी पोरांना शिक्षण शिकवलं. आवाढव्य काय मी केलं नाही का की आपली ताकद जेवढी आहे तेवढं आपण वागायचं आणि जगायचं. का आपण ताकदीच्या बाहेर जगलं तर आपले ताक डोंगर आहे ना, आपल्या डोकं कर्जाचं डोंगर जे आपल्या जीवनावर जे पडलं ना तर आपलं जीवन विस्कळीत होऊन जातं आहे. आणि त्या विस्कळीत जीवनाला आपण जसं आपण पहिल्यापासून चालवत आलो आहे ती जीवन पै लवकर चांगलं व्हायला लवकर दिवस येत नाही ती, आणि ते गेलेला दिवस परत येत नाही ती. त्यामुळं जीवन जर समाधानानं जगायचं असलं तर लय विचारपूर्वक जगायला लागतंय. आणि तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये त्या तिघांच्या शिक्षणाचं मी सांगेल. अजून सायकलीचं, सायकलनंतर गाडी कशी आली, गाडीनंतर त्यांचे शिक्षण होस तर कसं कसं त्यांनी शिक्षण केलं, कुठं कुठं जॉब केला, ती पुढच्या व्लॉगमध्ये सांगेल. तर चला आता जातो, आता पुढचं जळण आहे ते गवत आहे ना त्याला जरा जाळ लावते आणि भूक पण भूक पण लागल्या, आता जेवतो जरा, खातो काहीतरी. इथलं आता थोडंसं राहिलं ते आर त्याच्यावर टाकतो, मग ती धुपून जळत राहते. चला
आर आहे ना, त्या आराने हे बुंदकं जळून जाते. चटका पोळला.
ही सगळी बुडकं जळून जाते. तर हे बघ, सगळं सगळं शेत जे गवत आलतं ना सगळं आज जाळलं. आता उद्या तिकडचं दाखवतो, तिकडचं अजून जरा वल्ला आहे. हे बुडकं आहेत का नाही त्याच्यावर असं आर टाकूया.
बघा आता कसं दिसतंय. आणि त्या दिवशी आ तिथं बसाय की नको पाणी, घरी गेल्यावर खाऊ. तर हे बघा इकडचं सगळं स्वच्छ केलं किती भारी दिसायला लागलं बघा. तसं आता ह्या साईडचं पण काढून गेल्यात बायका. हे बघा इथं तेवढं राहिले. इथं काय झालं, हे पाणी साठलं हे बघा, असं पाय जातंय. हे बघा हे पाया निशाण तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथं पाणी म्हणजे खड्डाच आहे शेतात आमच्या, त्यामुळं काय झालंय पाणी थांबतंय. आणि पाणी थांबलं पावसाळ्याचं काही करता पण येत नाही पेरण्या, आणि त्यामुळं पाणी साठल्यामुळे हे सगळं एवढं असं घाण साठते. आणि मग एकदा पाऊस दिवाळी संपली की असं आम्हाला करायला लागतंय, एकदा का होईना असं सगळं स्वच्छ करायला लागतंय, त्यानंतरच बाकीचं काम करायला लागतंय. तर आता उद्याही ह्याला जाळ लावतो. तर आज काय काय करत नाही, सगळं एका जागेला गोळा करून. हे बघा इथं इथं सगळे दूर पडले. हे बघा इथं पण आम्ही असंच इथलं सगळं स्वच्छ केलं ना काल. हे बघा इथं एक मध्ये ढीग आहे. हे बघा हे सगळं काल काढलंय. तिकडं बायका का काढत होत्या त्या साईडचं, आणि इकडं आम्ही क्लीन केलं सगळं. हे बघा केलं. हे झाडाखाली बघा किती कचरा झालता, खालनं चालायला येत नव्हतं झाडाच्या खालनं, तर सगळं कचरा काढला आणि व्यवस्थित करून घेतले. हे बघा किती कोपऱ्यानं कोपरा स्वच्छ केला. ही जी अननसची झाडं होती का नाही ती मध्ये होती. मग मध्ये म्हणलं आता बघूया उन्हाळी शेंगा लावता येतात का काय, आम्हाला तर काय त्यातली जाणकारी नाही आहे. उन्हाळी शेंगा कशा लावतात, कधी लावतात ते पण माहीत नाही, पण मोकळं करायचं चाललं आहे माझं. तर ही पट्टा मोकळा करून घेतला की उन्हाळी शेंगा लावून टाकायच्या. नाही तुम्हाला माहीतच आहे भाजीपाला लावला होता, पण कीड एवढी लागायला लागली ना काही आलं नाही. मग जाऊ दे म्हणलं आता टेरेस गार्डनवर जेवढं होईल तेवढं टमाटर कोथिंबीर लावायची आणि खायची. <laughs> काय करायचं. हे बघा. मग त्यासाठी इकडं अननसची झाडं एका साईडनं लावली. चला चला चला. आणि रस्ता पण क्लीन केला, लय गवत आलतं, कचरा सगळा झालता. हे बघा.
गवत वल्ल असल्यामुळं जाळच लागत नाही. हे बघा, तर आता वाळू द्या म्हणलं एक दिवस, उद्या यायचं आणि मग ही पट्टा स्वच्छ करून घ्यायचा सगळा. आणि रस्ता किती क्लीन केला बघा, सगळं रेशमी काटं आणि हे सगळं आलतं, गवत सगळं लय भयानक आलतं. आणि इथं पण काल मी सगळं स्वच्छ केलं, खालचं छोटे छोटे काट्याची झाडं होती ना ते सगळे काढली, क्लीन करून ठेवले. फक्त आता जरासं इथं मुरुम वाढवायचा आहे. इकडं जरा मुरुम वाढवला ना ही साईडला की आपल्याला गाडी बरोबर वळवून इथं सावलीत लावता येईल. मोठी गाडी पण इथंच लावायला लागते ना रस्त्यात. मग रस्त्यात लावली म्हणजे पोरांचं भीती असते जायला, आपल्याला आईस पैस जागा मिळत नाही. त्यामुळे आता चला आता गाईज, हे बघा सगळं तिकडचा पट्टा जरा क्लीन झाल्यामुळं बरं वाटायला लागलं. आता उद्या ही वाला करतो. तर आता चला जाऊया या पट्ट्याला. आपण इकडं कामाला लागल्यात बायका, तोपर्यंत इकडं काढलं म्हणून झालं का नाही, त्याला बघितलं नसतं तर झालं असतं का?
हम्म.
म्हणून मी सारखं इकडे येई जरा जरा करायला. त्यामुळे ही पट्टा पूर्ण झाला मोकळा. झाडाखालचं बघा किती भारी दिसायला लागले, हा क्लीन एकदम मस्त दिसायला लागले.
होय.
तर काय कष्टाची भाकरी निवांत समाधानाने पोट भरून खातेच माणूस. कष्ट केलं ना आपोआपच जेवण जातंय. ही नाही ती नाही, ही भाकरी भाजी नको ती भाजी नको, काय होत नाही. दमलं ना आपोआप जेवण जातंय, झोप लागत्या, कशाची गोळी लागत नाही, कुठं दवाखाना लागत नाही, काय नाही. तर कष्ट करत राहणे. चला.